Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले यांचे जीवनचरित्र. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. एकोणीसाव्या शतकात प्रख्यात भारतीय समाजसुधारक, शिक्षिका आणि लेखिका सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षण आणि सक्षमीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. सावित्रीबाई या त्यांच्या काळातील सर्वात कर्तृत्ववान महिला मानल्या जातात. सावित्रीबाई फुले यांनी त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्या समवेत पुण्यातील भिडेवाड्यात प्राथमिक तरुण महिला शाळेची स्थापना केली. बालविधवांना शिक्षित आणि मुक्त करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. बालविवाह आणि सती प्रथेविरुद्ध लढा दिला आणि विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. सावित्रीबाई फुले यांची महाराष्ट्रातील समाजसुधारक म्हणून ओळख आहे. इतकेच नव्हे तर बी आर आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या आदर्शांसह दलित मागणीचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. सामाजिक बदलाच्या प्रगतीतील त्यांचा मोठा हात असल्याचे मानले जाते. लग्नानंतर सावित्रीबाईंनी त्यांचे औपचारिक शिक्षण सुरू केले. ज्योतिराव फुले यांनी स्वतः त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना त्यांच्या सर्व सेवाभावी प्रयत्नांमध्ये मनापासून साथ दिली. त्या किशोरवयात असताना ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी पुण्यात मुलींसाठी पहिली स्थानिक प्रशासित शाळा स्थापन केली. या दरम्यान त्यांची उस्मान शेख आणि त्यांच्या बहिणीशी मैत्री झाली. त्यांनी फातिमा शेख यांनी भेट घेतली. त्यांनी त्यांना शाळा सुरू करण्यासाठी जागा दिली. मात्र या निर्णयामुळे त्यांचे कुटुंबीय आणि आजूबाजूचे लोक त्यांच्या विरोधात गेले. सावित्रीबाई कालांतराने शाळेच्या मुख्याध्यापिका झाल्या. नंतर ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंनी मांग आणि महार स्थानकांवरून अस्पृश्य मुलांसाठी शाळा सुरू केल्या. अठराशे बावन्नमध्ये तीन सक्रिय फुले शाळा होत्या. ब्रिटिश सरकारने त्यावर्षी सोळा नोव्हेंबर रोजी फुले कुटुंबाला शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या प्रयत्नांची दखल घेतली आणि सावित्रीबाईंची सर्वोच्च शिक्षिका म्हणून निवड झाली. त्यांनी त्याच वर्षी महिला सेवा मंडळ सुरू केले, ज्याचा उद्देश महिलांमध्ये त्यांचे हक्क आणि इतर सामाजिक समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे हे होते. विधवांच्या मुंडनाच्या प्रथेला विरोध करण्यासाठी मुंबई आणि पुण्यात न्हावी संप सुरू करण्यात त्या यशस्वी झाल्या. त्यांच्या वाढत्या पावलांमुळे संतप्त होऊन ब्रिटिश सरकारने अठराशे अठ्ठावन्नपर्यंत फुलेंच्या तीनही शाळा बंद केल्या. अठराशे सत्तावन्नच्या भारतीय बंडानंतर खाजगी युरोपियन भेटवस्तू गायब होणे, शैक्षणिक कार्यक्रमाच्या मूल्यमापनावर मतभेद झाल्यामुळे ज्योतिरावांचा स्कूल बोर्ड सल्लागार गटाचा राजीनामा आणि सरकारकडून मदत रोखणे यासह यासह अनेक कारणे होती. देशभरात सुरू असलेल्या बंडांमुळे ज्योतिराव आणि सावित्रीबाई फातिमा शेख यांच्यासोबत सुरू असलेल्या परिस्थितीमुळे खूप व्यथित झाल्या होत्या. सावित्रीबाईंनी कालांतराने अठरा शाळा उघडल्या आणि विविध सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी असलेल्या मुलांना शिकवले. सावित्रीबाई आणि फातिमा शेख यांनी स्थानकातील महिला आणि लोकांना शिक्षण देणे सुरू केले. स्थानकातील महिला आणि लोकांना शिक्षण देणे सुरू केले. खूप लोक, विशेषतः दलितांच्या विरोधात असलेल्या पुण्यातील उच्च वर्ग, त्यात सहभागी झाले नाही. स्थानिक लोकांनी सावित्रीबाई आणि फातिमा शेख यांच्याशी तडजोड केली, ज्यांना सामाजिक आणि अपमानित केले गेले. सावित्रीबाई शाळेत गेल्यावर त्यांच्यावर शेण, माती, दगड फेकले जायचे, पण त्या त्यांच्या ध्येयापासून दूर गेल्या नाहीत. सगुणाबाई अखेरीस सावित्रीबाई आणि फातिमा शेख यांच्यासोबत सामील झाल्या. दरम्यान सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी अठराशे पंचावन्नमध्ये शेतकरी आणि मजुरांसाठी रात्रीची शाळा स्थापन केली, जेणेकरून ते दिवसा काम करू शकतील आणि रात्री त्यांच्या खोलीत आराम करू शकतील. गळतीच्या दरावर लक्ष ठेवण्यासाठी सावित्रीबाईंनी मुलांना शाळेत जाण्यासाठी पैसे देण्यास सुरुवात केली. त्यांनी शिकवलेल्या तरुण विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा राहिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी रचना आणि चित्रकला कौशल्य अशा अनेक स्पर्धा आयोजित केल्या. सावित्रीबाईंची विद्यार्थिनी मुक्ता सावळे यांनी एक पत्र लिहिले, जे नंतर त्या काळातील दलित स्त्रियांच्या मुक्तीबद्दल लिहिण्याचा आधार बनले. मुलांच्या योग्य शिक्षणाबाबत पालकांना जागरूक करण्यासाठी त्यांनी पालक शिक्षक सभांचे आयोजन केले, जेणेकरून ते मुलांना नियमितपणे शाळेत पाठवू शकतील. एक अठराशे त्रेसष्टमध्ये ज्योतिराव आणि सावित्रीबाई यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. विधवांची हत्या थांबवण्यासाठी आणि बालमृत्यू थांबवण्यासाठी त्यांनी अनेक सभा घेतल्या. ज्योतिराव आणि सावित्रीबाईंना स्वतःची मुले नव्हती, परंतु त्यांनी अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेकडून एक मूल दत्तक घेतले आणि सामान्य जनतेच्या सक्रिय सदस्यांना शक्तीचा एक महत्त्वाचा संदेश दिला. दत्तक मूल यशवंतराव पुढे तज्ज्ञ झाले. ज्योतिरावांनी विधवा पुनर्विवाहाला चालना दिली, तर सावित्रीबाईंनी सतीप्रथा आणि बालविवाह यासारख्या सामाजिक अन्यायांविरुद्ध अथक लढा दिला. या दोन अत्यंत संवेदनशील सामाजिक समस्यांमुळे स्त्रियांची वास्तविक पर उपस्थिती हळूहळू कमी होत होती.
त्यांनी तरुण विधवांना समान पायावर आणण्यासाठी शिक्षित संलग्न आणि पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. पूर्वीच्या माणसाचा कायमचा दर्जा आणि त्यांच्याशी संबंधित चालीरीती काढून टाकण्यासाठी, खालच्या पदांवर असलेल्या समान अधिकार मिळवून देण्यासाठी आणि हिंदूंच्या दैनंदिन जीवनात परिवर्तन घडवून आणण्याच्या प्रत प्रयत्नांमध्ये त्यांनी आपल्या साथीदारांसोबत सहकार्य केले. अस्पृश्यांची सावली अपवित्र भासत असल्याने इतरांना पाणी द्यायला घाबरत असताना या जोडप्याने त्यांच्या घरी विहीर उघडली. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी ज्योतिरावांनी पुण्यात स्थापन केलेल्या सत्यशोधक समाज या सामाजिक सुधारणा संस्थेशीही ते संबंधित होते. स्त्रिया, शूद्र, दलित आणि इतर गरजू लोकांचे अत्याचार आणि शोषणापासून संरक्षण करणे हे समाजाचे ध्येय होते. त्यांच्या सदस्यांमध्ये मुस्लिम, ब्राह्मणेतर ब्राह्मण आणि सरकारी अधिकारी यांचा समावेश होता. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीस अठराशे नव्वद रोजी त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी सोसायटीच्या कार्यकारिणीची जबाबदारी स्वीकारली. अठराशे शहात्तरमध्ये सुरू झालेल्या दुष्काळात त्यांनी धैर्याने काम केले. त्यांनी विविध भागात मोफत अन्नदान केले. अठराशे सत्त्याण्णवच्या मसुद्यात सावित्रीबाईंनी ब्रिटिश सरकारला मदतकार्य क सुरू करण्यास पटवून दिले. त्यांनी पुत्र यशवंतरावांना घेऊन आपल्या भागातील लोकांची तज्ज्ञ म्हणून सेवा केली. अठराशे सत्त्याण्णवमध्ये जेव्हा बुबोनिक प्लेगच्या तिसऱ्या साथीने नालासोपारा आणि राज्याच्या आसपासचा परिसर गंभीरपणे प्रभावित केले, तेव्हा सावित्रीबाई आणि यशवंतरावांनी या आजाराने पीडित रुग्णांवर उपचार करण्यासाठी पुण्याच्या काठावर एक केंद्र उघडले. त्यांनी रुग्णांना सुविधेकडे नेले, जिथे त्यांच्या मुलांनी त्यांच्यावर उपचार केले. सर्व काही ठीक होण्याच्या नैसर्गिक प्रक्रियेत निस रुग्णांची सेवा करत असताना त्या आजारी पडल्या आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले यांनी समाजातील प्रस्थापित वाईट गोष्टींना आळा घालण्यासाठी केलेले सततचे प्रयत्न आणि त्यांनी घडवून आणलेल्या चांगल्या बदलांची समृद्ध परंपरा आजही आपल्याला प्रेरणा देते. प्रदीर्घ कालावधीत त्यांचे सुधारणेचे प्रयत्न ओळखले जात आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पुणे सिटी कॉर्पोरेशनने त्यांच्या कामगिरीचा गौरव केला. दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी इंडिया पोस्टने त्यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केले. दोन हजार पंधरामध्ये पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. गुगलच्या वेब स्कॉलरने तीन जानेवारी दोन हजार सतरा रोजी त्यांच्या एकशे शहाऐंशीव्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ गुगल डूडल तयार केले. याशिवाय महाराष्ट्रातील महिला समाजसुधारकांना सावित्रीबाई फुले अनुदान दिले जाते.
तर मित्रांनो, हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.